तर ती दोन पिलकुट वर आहे. थांबल्यात, चल बस काय गडी. भेंडी पाहिजे गॅस बांधली. तोंड तोंड हात पाहिजे तुई. एक नंबर लाईक कुणी केलंय? चला बघू. हाय ताई, हाय निवी ताई, आई एकविरा बघ गौरी, आई एकविरा आहे. निवी ताई बघ, आई एकविरा. स्वागत आहे तुझं लाईव्ह मध्ये. रामकृष्ण हरी, जय माल बाळूमामाच्या नावाने. तब्येत ठीक नाही का ताई? अं, आहे तब्येत ठीक. घसा दुखत म्हणजे दुखत नाही ग, पण आवाज माझा दुखत नाही, प्रॉब्लेम काहीच नाही, तशी ठणठणीत आहे. पण आवाज बदली झालाय ना, तो आवाज असा पहिल्यासारखा आवाज येतोय का तुला माझा? तो आवाजच क्लिअर व्हायना माझा, तर काय करू? मी बरी आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी दादा, कसे आहात तुम्ही दादा साहेब? लय दिवसातून आले. विष्णू दादा रामकृष्ण हरी, स्वागत आहे तुमचं. आवाज जरा चेंज झालाय हो दादा. आणि आपला वॉच टाईम पूर्ण झालाय, पण चॅनल काय मोनो करायचं आपल्याला माहीत नाही, काय प्रोसेस आहे त्याची. आणि कामं तर भरपूर चालू आहे, पावसाने धुमाकूळ घातला, घरी कांदे भरायचं काम चाललंय. आणि मला आठवण आली, म्हटलं विष्णूदादाला फोन करावा आणि काय कशी प्रोसेस आहे ते विचारावा. शिवादादा पण सांगत होते एक दिवस, म्हणजे आम्हाला काही कळानाच कसं करायचं आणि काय, पण वॉच टाईम पूर्ण झालाय निविताई आणि विष्णूदादा आपला. बाळूमामाच्या नावाने चांग भले. दादा कसे आहेत तुम्ही? <clears throat> बरेच दिवस झाले नाही मला, पण मला आठवण झाली ती बरं का तुमची. पण म्हटलं चालू असन काही नाही का, पावसामुळं धावपळी आपलं शेतकऱ्याचं तसंच असतंय. आमचं तर आता सध्या लय धावपळ चालू होती. कालच्यापासून जरा पाऊस उघडलाय, तर घरी कांदे भरायचं काम चाललंय. पाऊस आहे का आज? नाही आहे पाऊस.
<laughs> कॉंग्रॅच्युलेशन्स. धन्यवाद धन्यवाद अर्चुताई. नमस्कार वहिनी साहेब. नमस्कार अर्चुताई. अहो आपला वॉच टाईम पूर्ण झाला आहे अर्चुताई, पण चॅनल काय मोनो करायचं माहीत नाही ना आपल्याला, कसं करायचं आहे तो मोनो, तेच राहिलंय नेमकं. इतकी धावपळ चालू झाली का सध्या, इकडं बकरं माझ्याकडं आणि तुमच्या दादाचं चालले कांदे भरणे मार्केटला, कांदे भरणे मार्केटला. खालून सगळा सादाळा आल्यासारखं झाले कांद्यांना, त्यामुळं आम्हाला वेळच नाही कुणाकडे जायला आणि आम्हाला तर करता येत नाही. वॉच टाईम पूर्ण झाला. हो हो, अभिनंदन ताई. नाचो नाचो नाचो. तुम्ही एक व्हिडिओ बघा अगोदर, मोनोटाईज कसं करायचं, मोनो मोनोटाईज कसं करायचं. अभिनंदन. ओके ओके, मोनोचा ऑप्शन आला असेल ते बघा ताई, माहितीचे व्हिडिओ पहा. हां तेच ना, वेळच नाही करायला. आणि जवळजवळ बरेच दिवस झाले ना, दहा पंधरा दिवस झाले अजून. यांना म्हटलं कोणाला तरी विचारून घ्या, नाहीतर एखादा व्हिडिओ बघा यूट्यूबवरती, तसं तसं करा नाही का. तर म्हटले बघू, आज पण कांदे भरायचंच काम चाललंय. नेमकं वॉच टाईम पूर्ण झाला आणि सगळी धावपळ चालू झाली. एवढे दिवस आपण त्याच्यासाठी हे करीत होतो, आता मोनो करायचंच राहिलंय चॅनल फक्त. कसं करायचं ते आम्ही आम्हाला माहीत पण नाही, म्हटलं कोणाकडून तरी करून घेऊ. वहिनी साहेब मी व्हिडिओ अपलोड करत आहे. ओके ओके ताई, चालतंय. विष्णू दादा तुम्ही कसे आहेत, काय चाललंय काम? पाऊस कसा आहे तुमच्याकडं? आमच्याकडं कालच्यापासून उघडलाय बरं का निवित आहे पाऊस. मी अशीच बरं रानात आहे बाकरांकडं आणि म्हटलं चला थोडा वेळ घ्यावा लायू. बघा इथं बोरमधून कसं पाणी चाललंय. अपलोड केल्या नंतर बोल नंतर बोलते. ओके ओके ताई, बोरमधून पाणी चाललंय विष्णू ताई, आतून खालूनच. लाईक करा सर्वांनी. एक पाऊस उघडला आहे आता. हा आमच्याकडे पण कालपासून उघडला, कालपासून आमच्याकडे पण उघडलाय. आता ऊन पडले बघा ना दादा, पाणी बघितलं का बोरमधून पाणी चालले डायरेक्ट. तब्येत वगैरे बरी आहे ना दादा साहेब? मायाताईची माझी काय आता लय दिवस भेट नाही. योगिता ताईच्या लाईव्हला गेलते एक दिवस, मायाताईची माझी काय नाही, योगिता ताईच्या लाईव्हला गेलते. आप्पा दादा आले होते दोन तीन वेळेस लाईव्हला, फोन करायला वेळ काहीच नाही. मी बाकरांकडं आणि ते घरी कांदे भरायचं काम चाललंय. दोन दिवस भरायचे, तिसऱ्या दिवशी गाडी भरून न्यायची. म्हटलं आता विकून टाकल्याशिवाय तर पर्याय नाही ना, होता उघडलाय पाऊस तर. असे मोकळे वावर आहेत, गवत झालेत लई, त्याच्यामध्ये चारायचे बकरं. बोला, लाईक करा, कमेंट्स करा सर्वांनी. बकरं पण चरून शांत उभे राहिलेत. कमेंट अडकल्या का दादा? निविताई कमेंट अडकले वाटतं, रेंज प्रॉब्लेम आहे वाटतं. रेंज प्रॉब्लेम झालाय काय दादा? विष्णू दादा, निविताई, आर्चूताईचं चाललंय व्हिडिओ अपलोड करायचं काम. आणि बाकी कोण आलं तर अजून? हां, एवढेच चालते. निविताई, विष्णू दादा आणि अर्चूताई तिघ जणच आलेले. तीन लाईक पण झाले. बाळा, तोंड धु ना. कमेंट करा. कमेंटला काहीतरी प्रॉब्लेम झाला, रेंज प्रॉब्लेम आहे वाटतंय ना, त्यामुळेच कमेंट आहे ना. बोला पटापट, नाहीतर लाईव्ह पण बंद करावं लागेल. रेंज प्रॉब्लेम असल्यामुळं कमेंट पण येत नसेल ना, असं मला पण वाटतंय. मळ्याच्या मळ्यामध्ये पाटाच लवित. काय भारी पाणी चाललंय बघा.